तू बऱ्याच महिन्यानंतर खातेस ना?
होय होय.
Praise the Lord.
Praise Lord.
Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्ताचरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. तर बऱ्याच दिवसानंतर दुपारचा व्हिडिओ शूट करते आणि आज दिदी आहे व्हिडिओमध्ये. तर दुपारची वेळ आहे, घरी आले तर सकाळी सगळा स्वयंपाक बनवून गेले होते. तर गवारीची भाजी बनवली होती, पालकचं गरगटं बनवलं होतं. तर बऱ्याच महिन्यानंतर घरी इकडे फिश आणलेत. तर या फिशचं नाव एक्झॅक्ट मला आठवत नाही आहे, तर लोणू घेऊन आलेले आहे फिश. तर व्हिडिओ बनवायचं म्हणजे दिसतं तितकं सोपं नाही. तर ते ट्रायपॉड सेट करा, मोबाईल व्यवस्थित लागला आहे की नाही, व्हिडिओ सुरू आहे की नाही, बरंच झंझट असतं. तर आयत्या वेळेस आणलेले, त्यामुळे म्हटलं जेवणाआधी पटकन फ्राय करूयात. तर आधी माशांना मीठ लावून घेतलेलं आहे. मीठ छान लागलं तर मासे व्यवस्थित होतात. तर मीठ लावून सगळे मासे स्वच्छ धुवून घ्यायचे. तर या माशाचं नाव मला आठवतच नव्हतं. तर हा टूना टूना फिश आहे. मराठीमध्ये बहुतेक याला kupa fish असं म्हणतात, ते पण सर्च केल्यानंतर कळलं. तर टूना फिश आहे. तर पहिल्यांदाच खातोय आम्ही, नाहीतर मग सुरमई किंवा बांगडे किंवा बाकी म्हणजे समुद्री जे असतात ते असतात. तर लोणूला खूप इच्छा झाली होती, कारण बरेच महिने झाले मासे इकडे आणले नव्हते आम्ही. मासे काय नॉनव्हेज काहीच आणलं नव्हतं. तर त्या दिवशी जसं मी सांगितलं उपकारस्तुती होती, मग पप्पांसाठी मटण चिकन वगैरे बनवलं. स्वयंपाक जसं मी सांगितलं सगळं आहे. ज्वारीच्या भाकरी, कारली फ्राय केली होती, पालकचं गरगटं होतं, गवारीची भाजी होती. तर गवारीची भाजी, पालकचं गरगटं आणि त्याच्यासोबत फिश फ्राय, तर असलं आगलं आगळं वेगळं आणि जगावेगळंच कॉम्बिनेशन होतं. पण काय फक्त फ्राय करणार होते, कारण याची कढी बनते की नाही मला माहीत नाही, कारण मी हा पहिल्यांदाच फिश ट्राय केला आहे. तर म्हटलं आणला आहे त्याने तर बघूया, ट्राय करूया. तर मोठे मोठे पीस होते. तर एक फक्त एवढंच होतं की पीस जे होते ना जाडजाड असे होते, तर छान असे पातळ काप असले असते ना तर आणखी बरे वाटले असते. तर माशांना मीठ लावून छान हे धुवून घेते आधी. तर समुद्री मासे कसे ना त्यांना बराच वेळ थोडं मीठ लावून ठेवावं लागतं, म्हणजे चव छान लागते. तर हे कसले मला एक्झॅक्ट ह्याच्याविषयी माहिती नाही आहे, पण चवीला खरंच हा मासा खूप छान होता. कारण मी दुसऱ्या दिवशी व्हॉइसवर देत होते, चवीला खरंच खूप छान होता मासा, आवडला. तर मिठाच्या पाण्यातनं म्हणजे व्यवस्थित हे धुवून घेते. तर खूप धुवायचे नाहीत, कारण याच्यामध्ये जास्त काटे नसतात. तर ज्यांच्याकडनं आणला ना त्या शॉपवाल्यांनी सांगितलेले की जास्त असा खूप वेळा धुवू नका हा, कारण मग ते असं सगळं विस्कटल्यासारखं होईल, मासा आकार विरहित होईल. तर हे पाण्यातनं काढून घेतलेले आहेत.
तर पुन्हा एकदा धुवून घेते. तर दुपारी आल्यानंतर शक्यतो काय करायला नको म्हणून सक सगळं सकाळी केलेलं असतं. तर फ्रायडेची प्रेयर होती, त्यामुळे प्रेयर वगैरे झाली. प्रेयर झाल्यानंतर आज असंही आम्हाला उशीरच झालेला, पण ठीक आहे, आलं लसूण पेस्ट वगैरे तयार होती. तर तेच मम्मी येऊन विचारत होती मासे कधी आणले, कोणी आणले, कसले मासे, कारण कोणाला काहीच कल्पना नव्हती. तरी हे धुवून घेतलेले आहेत. यामध्ये एक दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकली आहे आणि हा तयार मसाला होता, म्हणजे फिश फ्रायचा मसाला होता तयार. त्यामध्ये मीठ, तिखट आणि बरंच काय काय असतं. नाहीतर मस्त मालवणी मसाला घालून फिश फ्राय केले ना छान होतात. तर मालवणी जो हिरवा मसाला असतो मच्छी कढीमध्ये तो मसाला घालूनही छान होतं, नाहीतर मिरची पावडर घालायची सरळ. तर या सगळ्या माशाच्या तुकड्यांना पीसना छान सगळं ते मसाला, आलं लसूण पेस्ट वगैरे चोळून घ्यायचं. तर खूप गडबड झालेली, त्यामुळे थोडा गोंधळ होत होता. तर लिंबू पिळून घेते याच्यावर, चव छान लागते. तर आम्ही आगळ वगैरे टाकतो, पण आता आगळ नाही आहे, सोलही संपली होती. तर आज ना मी आणखी एक ट्राय केली रेसिपी. तर गोवा साईडला क जेवणानंतर सोलाचं सार असं काहीतरी म्हणतात त्याला, म्हणजे सोलकढी असते ना तसंच, फक्त त्यामध्ये नारळाचं दूध नसतं, प्लेन सोलकढी. तर तशी केलेली, तर खूप छान लागलेली. तर म्हटलं आधी ट्राय करूया आणि त्याच्यानंतर तुमच्यासोबत रेसिपी शेअर करूया. तर पहिला मी काय करते, एखादी रेसिपी मी ट्राय करून बघते एखादी रेसिपी, आणि ती मला पटली, व्यवस्थित वाटली तरच तुमच्यासोबत शेअर करते. नाहीतर आपण चुकीचं बनवायचं आणि मग ते चुकीचं शेअर करायचं ते बरोबर वाटत नाही. नंतर लक्षात आलं की हळदच याच्यामध्ये घातली नव्हती. मग दीदी आली आणि म्हटली की अगं हळद राहिले घालायची. तर यामध्ये हळद घातली आणि छान पुन्हा चोळून घ्यायचं. आणि इथे थोडासा रवा घेतलेला आहे, रव्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडी हळद घातले. तर पप्पांमुळे जसं मी सांगितलं खूप तिखट वगैरे करता येत नाही, कारण त्यांची जवळपास तिखट खायची सवयही मोडले आणि त्यांना ते जमतही नाही. तर त्या दिवशी मटण जे केलेलं तर आधी तिखट थोडं खायला दिलं त्यांना, मग ते म्हटले की नको मला जमत नाही आहे. पप्पांसाठी काय केलं ना की माशांना जास्त मीठ व म्हणजे मसाला वगैरे न लावता हळद आणि हळदीमध्ये म्हणजे रव्यामध्ये हळद घातली होती. तर पप्पांसाठी फक्त एक जो पीस आहे तो असा बाजूला फ्राय केलेला आहे, कारण पप्पांनी मासा खाल्लाच नाही. पप्पांचं बऱ्याच गोष्टी खूप मनावर असतं त्यांचं, म्हणजे त्यांच्या मनात असेल, त्यांची इच्छा असेल तर ते खातात, मनात इच्छा नसेल तर खात नाहीत. आणि आम्हीही मग त्यांना फोर्स करत नाही, कारण जबरदस्ती करून का उपयोग नाही, मग नंतर मग त्यांना त्रास होतो तो. त्यामुळे बाकी सगळा स्वयंपाक होता तयार. त्यांना बोलले जर तुमची इच्छा असेल, मनातून वाटत असेल तर खा तुम्ही, नाही तर नका खाऊ.
तर पप्पांना तो फिश फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये मसाला घातलेला आहे, जेणेकरून मस्त झणझणीत मासे होतील. तर इथे मी डीप फ्राय करत नाही आहे, तर शालो फ्रायच करणार आहे. तर आधी आम्ही डीप फ्राय पण करायचो, म्हणजे लग्नाच्या आधी, कारण मासे असे शालो फ्राय करायचे आम्हाला माहीतच नव्हतं, म्हणजे शक्यतो जास्त नसायचेच आमच्याकडे. तर कोल्हापूरकरांना जास्त मटणाची आणि चिकनची सवय, म्हणजे शक्यतो मटणाची सवय, त्यामुळे मासे वगैरे नाही आणायचे पप्पा, पण आणले तर पापलेट किंवा सुरमई, मग ते स्वतःच फ्राय करून द्यायचे आणि डीप फ्राय असे भजीसारखे कुरकुरीत रवा लावूनच. मग त्याच्यानंतर आता आम्ही असेच बनवतो. आता मी ज्या ज्या वेळेस आम्ही बनवतो तर असे शालो फ्राय करतो, तर यामुळे तेलही जास्त खराब होत नाही, कारण एवढ्या सगळ्या तेलामध्ये मासे फ्राय केले तर ते नंतर तेल कशात वापरायचं हा मोठा प्रश्न असतो. तर हॉटेलमध्ये वगैरे चालून जातं, कारण तो सततचा वापर असतो. तर एक एक पीसला असा रवा लावून छान घोळवून घेते रव्यामध्ये आणि त्या पॅनमध्ये ठेवते. तर काही माशांना असं तेल सुटतं, खूप त्यांना फॅट्स वगैरे फॅट वगैरे असतं, पण या माशाला काही फॅट वगैरे नव्हतं, अजिबात तेल सुटलं नाही. तर याचं एक मी ऑब्झर्वेशन केलं तर तेल जितकं घालेल ना तितकं हे शोषून घेत होतं, त्यामुळे याला तेल लागतं बऱ्यापैकी, पण तेलकट होत नाही हा मासा. तर एक एक मासे असे खूप असे बुळबुळीत आणि असे तेलकट होतात. तर प्रत्येकाची चॉईस वेगळी असते, प्रत्येकाची काय म्हणतात त्याला टेस्ट वेगळी असते. तर आलं लसूण पेस्टचं काम झालेलं आहे, ते ठेवून देते. इकडे एक एक करून भाजी वगैरे गरम करून घेते, कारण जेवण थंड झाले की मग जेवायला कंटाळा येतो. तर थोडं थोडंच तेल घातलेलं आहे, अगदी खूप नाही, थोडं थोडं तेल घालायचं आणि छान दोन्ही बाजूने हे कुरकुरीत असे फ्राय करून घ्यायचे. तर मासे फ्राय करताना नेहमी गॅसची आच मध्यम ठेवायची, मंद ते मध्यम अशी ठेवायची. खूप हाय फ्लेमवर केलं ना तर वरचा फक्त रवा क-, करपला जातो किंवा भाजला जातो, पण मासे आतून कच्चे राहतात. तर मी दीदीला तेच म्हणत होते, आज आपल्याकडे बघ कसं आगळं वेगळं कॉम्बिनेशन आहे. तर पप्पांना जेवायला उशीर झालेला, त्यांना म्हटलेलं की तुम्ही प्रेयरला जाण्याआधी जेवा म्हणून, कारण एक वाजता बरोबर दुपारची प्रेयर असते, पण आज ते बोललेले की थांबतो म्हणून. तर इकडे मी मासे फ्राय करते तोपर्यंत एक एक करून जेवणाची तयारी सुरू आहे, ताटं वगैरे घेणं. तर व्हिडिओ एडिट करायला थोडा टाईम लागतो आहे, कारण टायमिंग ॲडजस्ट होत नाही आहे. एकतर आमच्याकडे नेटवर्क प्रॉब्लेम आहे आणि हल्ली या आठ दिवसामध्ये सतत पावसाचं वातावरण होतं, लाईट जाते, त्यामुळे नेटवर्कचा इतका प्रॉब्लेम आहे. आणि जसं मी सांगितलं, मोबाईलचा डिस्प्ले गेल्यापासून मोबाईल खूप हँग होतो.
तर त्यामुळे काय जे आहे जसं आहे त्यामध्ये चला व्हिडिओ तरी एडिट करता येत आहेत. अजूनपर्यंत तरी गॅप पडलेली नाही आहे आणि माझी अजिबात इच्छा नाही आहे की व्हिडिओमध्ये गॅप पडायला पाहिजे, म्हणून तर मी माझा daily vlog तुमच्यासोबत शेअर करते. तर जसं मी सांगितलं, आता कुठे कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही वेळेस मी व्हिडिओ एडिट करते. तर कधी कधी इच्छा होत नाही, कधी कधी म्हणजे मानसिकता असते नसते, पण हे यूट्यूबचे व्हिडिओ करणं किंवा यूट्यूबवर चॅनल असणं पण तितकी सोपी गोष्ट नाही आहे. तर मूड असो नसो, वेळ असो नसो, या गोष्टी कराव्याच लागतात. कारण एकदा गॅप पडला ना मग ती कुठेतरी मनामध्ये ती सवय होऊन जाते मनाला, मग चालेल असं वाटतं. तर व्ह्यूज थोडे कमी यायला लागले की मग मनाला पुन्हा असं नाराजी येते आणि असं वाटतं की एवढं करून काय उपयोग, करूयाच नकोत. मग पुन्हा मी म्हणते की नाही, मी माझं काम प्रामाणिकपणे करत राहीन, प्रभू येशू ख्रिस्त मला नक्की सहाय्य करेल. तर मासे इथे जवळपास भाजत आलेलेच आहेत, तोपर्यंत दीदी पाणी वगैरे घेते. तर एकाने एक गोष्ट करेपर्यंत दुसरी दुसऱ्याने केली तर जरा सोपं पडतं. त्यामुळेच आता सकाळी जरा माझी घाई होत नाही, म्हणजे चपाती भाकरी एवढ्या गडबडीने करून जावी लागत नाही. तर मासे ते भाजून झालेले आहेत, तर तोंडी लावण्यासाठी कांदा वगैरे घेते, कांदा आणि लिंबू. तर बघितलेलं आहे तुम्ही की अगदी झटकीपट दुसरं जेवण गरम करेपर्यंत इकडे मासे फ्राय झालेले पण आहेत आणि तेलही खूप लागत नाही. तरी याच्यापेक्षा कमी तेलामध्ये मासे फ्राय होतात, पण या तेलाला थोडं जास्त तेल लागतं असं वाटलं मला. तर कांदा एका डब्यामध्ये घेऊन तो एकदा धुवून घेतलेला आहे, त्यामुळे थोडासा त्याचा तिखटपणा कमी होईल. आणि त्याच्यामध्ये मीठ घालते. तर खरंच बऱ्याच महिन्यानंतर घरात मासे आणलेले, तर कधीतरीच खाल्ले तर हा म्हणजे असे तोंडी लावण्यासाठी एखादा दुसरा पीस बस होतो. तर आम्हाला आता हवे होते तितकेच मासे फ्राय केलेले होते. तो लोणू पण होती, पण लोणू नंतर येणार होती. तर या परिस्थितीमध्ये किंवा आता मम्मी पप्पांची मम्मी पप्पा विशेष करून पप्पांसाठी, तर आता आम्ही सगळेजण एकत्र आहोत, छान म्हणजे त्यांचाही वेळ जातो आणि एकत्र असं सगळेजण असेल ना तर खरंच खूप छान वाटतं. कितीही संकट मोठं असू दे, कितीही आजारपण असू दे, मनुष्यबळ असेल आणि घर हसतं खेळतं असेल ना तर खूप छान वाटतं. तर लिंबू मी चिरत होते, मग दीदी म्हटली की नाही मला जरा वेगळ्या पद्धतीने चिरायचं आहे, तर असेच आम्ही कॉमेडी वगैरे करत होतो. तर मधल्या बियांचं जे आहे तो पार्ट काढलेला आहे. तर मी तेच म्हणत होते, मा माणसं फिश डिबोन करतात, तर दीदीने लिंबूला म्हणजे काय म्हणतात त्याला सीडलेस करून टाकलेलं आहे. तर चला अशा प्रकारे चमचमीत फिश फ्राय तयार झालेले आहेत, या तुम्हीही खायला. तर सगळ्यात आधी पप्पांसाठीचा जो काही मासा आहे तो मस्त भाजला गेला होता, कारण त्याला अडचण नव्हती, एकटा तो आपला निवांत फ्राय होत होता.
तर जे लोकं खात नाहीत ना, तर एक म्हणजे आवर्जून सांगायचं आहे, बऱ्याच वेळेस काय होतं ना, बरीच लोकं नॉनव्हेज खात नाहीत, मग नॉनव्हेज असं काहीतरी बघितलं तर कसे तुम्ही खाता, काय करता असं असतं. तर माझं स्पष्ट मत आहे, खाणाऱ्याने न खाणाऱ्याला आणि न खाणाऱ्याने खाणाऱ्याला अजिबात दोष द्यायचा नाही. प्रत्येकाची चॉईस आहे, प्रत्येकाची आवड निवड असते. आता मला एखादी गोष्ट आवडते तर ती तुम्हाला आवडेल असं नाही, तुम्हाला आवडते ती मला आवडेल असं नाही. तर प्रत्येकाची, एकाच घरात आपण जरी पाच जण असोल, प्रत्येकाची खाण्यापिण्याची सवय वेगळी असते. तर प्रत्येक ब बऱ्याच म्हणजे गावची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाचं काय म्हणतात रीतिरिवाज वेगळे असतात. तर आता काही जणांकडे रोज नॉनव्हेज खायची सवय असते, तर काही काही लोकं अजिबात नॉनव्हेज खात नाहीत, ते व्हेजिटेरियन्स असतात. म्हणून मी सांगितलं की ज्याची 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 त्याची आवड असते, कोणीच कोणाला दोष द्यायचा नाही. तर इकडे गंमत अशी झालेली की दिदी फिश त्या डब्यामध्ये ठेवत होते आणि तिला असं ते कॅमेऱ्यामध्ये दाखवायचं होतं त्या माशाचा डोळा, आणि तिला तो दाखवायला जमेना म्हणून आम्ही हसत होतो. मी म्हटलं अगं मला तरी सांगायचंच तू. तर राहिलेले जे माशाचे तुकडे आहेत ते एका डब्यामध्ये व्यवस्थित ठेवलेले आहेत, जेणेकरून ते फ्रीजमध्ये ठेवले तर नंतर मग लोणू वगैरे आल्यानंतर तिला हवे तसे ती फ्राय करेल. तर चला झटपट मासे फ्राय झालेले आहेत. आणि तुमच्यापैकी बऱ्याच जणांची रेसिपी येते, त्यापैकी रिक्वेस्ट येते सॉरी, तर त्यापैकी स्वाती भावे, तर तुम्हीही माझे व्हिडिओज अगदी रेग्युलर बघतात, खूप छान छान कमेंट्स करतात. तर तुमची अशी रिक्वेस्ट होती की ग्रेव्ही किंवा सुक्या अशा भाज्यांची रेसिपी दाखवा. तर याआधी मी बऱ्याच रेसिपी रोजच्या माझ्या रुटीनमध्ये दाखवलेल्या आहेत आणि ब्लेस फूड रेसिपी हे माझं रेसिपी चॅनल आहे, तिथेही तुम्हाला अगदी डिटेल डिटेल्स रेसिपीज बघायला भेटतील. तर नक्की बघा. तुमच्या छान प्रतिसादाबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. तर बाकी माझे व्ह्युअर्स तरी रोज बघतात व्हिडिओ, प्रत्येकाचे मनापासून आभार. तर मम्मीने ड्रेस घातलेला तेच मी सांगत होते. तर मम्मी म्हणत होती की या मासे खायला, आणि परत ती असं म्हटली की जे लोकं खातात ते या, न खाणाऱ्याने काय येऊ नका. कारण कधी कधी कसं होतं ना की आपण एखादी गोष्ट कॅज्युअली अशी बोलायला जातो, पण पुढचा व्यक्ती शब्दशः अर्थ घेऊ शकतो. तर असो, चमचमीत फिश फ्राय कॉम्बिनेशन तरी बघा, गवारीची भाजी आहे, डाळ पालक आहे म्हणजे पालकचं गरगटं, कारलं, भाकरी ज्वारीची, कांदा, आणि पप्पांसाठी थोडा फिक्का असा फिश फ्राय वेगळा केलेला आहे.
त्याच्यातच दाखव ताटात.
पप्पाने अजून खायला सुरुवातच केलेली नाही. काय झालं पप्पा, मन होत नाही काय? <laughs> तर या तुम्ही सगळे जेवायला. महिन्यानंतर मासे खातोय आम्ही, म्हणजे आम्ही मध्ये तिकडे गेलेलो तेव्हा खाल्लेलं. दीदी तू बऱ्याच महिन्यानंतर खातेस ना?
हो हो.
Praise the Lord.
Praise Lord.
तर या आम्ही जेवतोय, जेवायला या. तर अजून मासा ट्राय कोणीच केलेला नाही आहे, त्यामुळे आता कसा झाला हे नंतरच समजेल.
आशा आहे आजची फ्री फिश फ्रायची रेसिपी आणि थोडंफार माझं बोलणं तुम्हाला आवडलं असेल. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. माझे जुने नवे आदले मधले सगळे व्हिडिओ बघत राहा. तुमचं खूप सारं प्रेम, खूप सारं सहकार्य द्या. कमेंट्स म्हणावे तसे येत नाही तर प्लीज प्लीज कमेंट्स करा. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Bye bye.